Ready, action. Hello, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Anu's Creationमध्ये. तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की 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 जाऊन बघा, कारण त्यामध्ये मी शेअर केलेले आहेत गुलाबजामुन. तर गुलाबजाम काय मी म्हणजे अगदी खव्याचे वगैरे असं नाही बनवले, तर प्रीमिक्सचेच बनवले होते. परंतु एक दोन अशा टिप त्याच्यामध्ये मी सांगितल्या होत्या, ज्या चुका माझ्याकडनं झाल्या होत्या ना, तर त्या तुम्हाला त्याच्यामध्ये मी सांगितल्यात की जेणेकरून तुम्ही कशाचेही गुलाबजामुन बनवा, ते अगदी छान विकत आणल्यासारखे मस्त छान गोल गुबगुबीत आणि छानच होणार, अजिबात त्याला क्रॅक वगैरे जाणार नाही किंवा याच्यामध्ये पाकामध्ये गेल्यानंतर ते तुटणार नाही. तर त्याच्या सगळ्या टिप्स मी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत, तर ते नक्की जाऊन बघा. तर आता मी लागली आहे स्वयंपाकाला, रात्रीचा स्वयंपाक आहे आणि विचार केला आहे की आज बनवणार आहे मी पाटवडी रस्सा. तर हो, पाटवडी मी पहिल्यांदा बनवली होती तेव्हा माझी परफेक्ट झाली होती, कारण मला माझ्या आईंनी म्हणजे सासूबाईंनी शिकवलेली आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सोपी आहे, खूप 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 सोपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवली तरी तुमची परफेक्ट होणार, जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर. तर आता मी काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरपूर सारा लसूण घेते. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, कारण लसणाने ना टेस्ट खूप छान येते. आणि मस्त लसूण घेतल्यानंतर बारीक चिरून थोडंसं कोथिंबीर त्याच्यामध्ये घ्यायची आणि त्याचबरोबर जिरे घ्यायचे आहेत. तर लसूण, कोथिंबीर आणि जिरे हे आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता छानसं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता मी लसूण घेतला आहे, कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेते, जेणेकरून मिक्सरला फिरवल्या फिरवल्या लगेचच ती छान बारीक होईल. आणि अगदी थोडेसे जिरे मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर नाही घातले तरी हरकत नाही, लसूण आणि कोथिंबीर घातली तरी चालते, परंतु थोडेसे जिरे घालायचे जेणेकरून छान लागते, चव मस्त येते. आणि त्याचबरोबर मसाल्यांचा डबा उघडला आणि बघितला ती अरेच्चा, याच्यामध्ये तर जिरे आणि मोहरी थोडीशी संपली होती मसाल्याच्या डब्यांमधली. तर मग म्हटलं की लगेचच टाकून घेते याच्यामध्ये. तर जी काही एक्स्ट्राची ठेवली होती त्यातून मी काढलेली आहे आणि आता जिरे आणि मोहरी या डब्यांमध्ये भरून ठेवते आहे. तर हे बघा, तर आता हे भरून ठेवलेलं आहे आणि मी मस्त छान मिक्सरला बारीक वाटून पण घेतलेलं आहे, सॉरी घेतलेलं नाही आहे, घेतीये. तर इथे आता मिक्सर घेतला आहे आणि अजिबात पाणी नाही टाकायचं, तसंच त्याला छान फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, काही नाही, दोन मिनटात मस्त छान पेस्ट तयार होते. वाटलं तर तुम्ही अगदी आपल्या खलबत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकता, परंतु मिक्सरमध्ये कसं पटकन होतं.
आणि याला काही फारसा वेळ लागत नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा जरी बनवणार असाल ना तरी या सगळ्या गोष्टी फॉलो करा, तर त्यामुळे अगदी छान होईल. आता मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते आणि छान एक स्टेप बाय स्टेप दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. खूपच छान लागतात ह्या. मासवडी म्हणतात I think याला, मासवडी पण म्हणतात वाटतं. तर इथे ना आता याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेल टाकताना नेहमीपेक्षा थोडंसं जास्त टाकायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त तेल लागतं. म्हणजे आपण जे दोन तीन चमचे नेहमी टाकतो ना त्यापेक्षा थोडंसं पाच सहा चमचे टाकायचे, जेणेकरून टेस्ट छान येते. आणि या पाटवडीला ना तेल जास्तच लागतं, तर तेल छान मस्त गरम होऊ द्यायचे. तर आता मी छान तेल गरम होऊ देते आहे आणि तेल गरम झाल्यानंतरच मग बाकीच्या गोष्टी टाकायच्या, म्हणजे छान त्याच्यामध्ये परतल्या जातात. तर सगळ्यात आधी मोहरी टाकायची, त्यानंतर जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की मग त्यानंतर आपण जी मिक्सरला बारीक केलेली पेस्ट आहे ना तर तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी आता तेल गरम होण्याची वाट बघत होते आणि तेल आता छानसं गरम झालेलं आहे. तर लगेचच आता मोहरी टाकायची, म्हणजे मोहरी छान तडतडते. आणि त्यानंतर जिरे, जिरे पण छान फुललेले आहे. आणि त्यानंतर जी आपण लसूण, त्यानंतर कोथिंबीर आणि जिऱ्याची जी पेस्ट केली होती तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायची आणि तेलात छान दोन मिनटं परतून घ्यायची, जेणेकरून लसणाचा कच्चेपणा ह्याच्यातून निघून गेला पाहिजे. जर तुमच्याकडं आलं असेल तर थोडंसं आल्याचा अर्धा इंच तुकडा घातलात वाटताना तरी चालतो, परंतु माझ्याकडे आत्ता आलं नव्हतं आणि आलं नाही घातलं तरी एवढं काही फरक नाही पडत याला, परंतु असेल तर घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही. तर आता याला छानसं मी परतून घेते आहे तेलामध्ये आणि लसणाचा छान कच्चेपणा गेला पाहिजे, म्हणजे कच्चेपणा गेला पाहिजे, फोडणी जळाली नाही पाहिजे, कारण फुल गॅस केला ना तर कदाचित हे जळू जळू शकतं, म्हणजे कारण ह्याच्यामध्ये काय फक्त लसूण आणि कोथिंबीरच आहे ना, तर ती पटकन जळू शकते. त्यामुळे पटापट पटापट छान याला हलवून घ्यायचं आणि वाटलं की आता छान मिक्स झाले तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळदसुद्धा नेहमीपेक्षा थोडीशी जास्त टाकायची, म्हणजे रंग छान येतो. तर इथे मी एक चमचा हळद टाकलेली आहे, छोटा चमचा जो मसाल्याच्या डब्यामध्ये असतो, आणि त्याचबरोबर थोडंसं आपण हिंगसुद्धा टाकून घ्यायचं आणि हे सुद्धा ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी मोजून म्हणायचं तर हा जो ग्लास दिसतो आहे ना, तर एवढा एक ग्लास आणि अगदी थोडंसं म्हणजे अगदी पाव ग्लास म्हणू शकतो, म्हणजे अर्ध्याला पण एकदम एकदम खूप कमी एवढं थोडंसं कमी असं पाणीसुद्धा मी टाकलेलं आहे. म्हणजे एक ग्लास आणि अगदी थोडंसं पाणी, म्हणजे एक घोट पाणी आपण पितो ना तशा पद्धतीने पाणी एवढंच मी टाकलेलं आहे. आणि याला आता छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण इथे दोन वाट्या डाळीचं पीठ घेणार आहोत, त्यासाठी मी एक ग्लास आणि अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जर तुम्ही जास्त जण असाल तर जास्त पाणी घेऊ शकता, परंतु आता मी चार जणांसाठी करते त्यामुळे. तर याच्यामध्ये मी एक वाटी डाळीचं पीठ टाकून घेतलं, उकळी आल्यानंतर टाकायचं. त्यानंतर दुसरी वाटी पण याच्यामध्ये टाकून घेतली. आणि ही गोष्ट खूप लक्षात ठेवायची की पटापट पटापट ह्याला हलवायचं आहे, अजिबात विचार करत बसायचं नाही आहे. फक्त ह्याची जी प्रोसेस आहे आणि एकाच साईडने असे छान हलवत राहायचं आहे, ह्याचे गोळे फोडायचे आहेत, अजिबात गोळे झाले नाही पाहिजे. आपण हलवणं थोडं जरी बंद केलं ना की ह्याचे लगेच गोळे सु म्हणजे गोळे व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ह्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं, जेणेकरून या डाळीच्या पिठाचे गोळे होत नाही आणि ते छान याच्यामध्ये मिक्स होतात. आता याच्यामध्ये एकच गोष्ट थोडीशी चुकली माझी, ती म्हणजे पाणी जेव्हा आपण मी गरम करायला ठेवलं होतं ना, पाण्याला उकळी आली होती त्याच वेळेस थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं होतं, तर ते मी विसरले आणि ते आत्ताशी मी टाकते, तर ते एवढं छान मिक्स होत नाही नंतर. तर ते पाणी जेव्हा उकळी येते ना त्याच वेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून ते छान लगेचच त्याच्यामध्ये पटकन मिक्स होतं. तर ठीक आहे, हरकत नाही, काय हरकत नाही. आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्याला आता छान मी मिक्स करून घेते. तर हे बघा, गोल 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 एका साईडने फिरवल्यानंतर मिक्स केल्यानंतर त्याचा असा छान गोळा तयार होतो, जो की अजिबात खाली ह्याला काय म्हणतात कढईला अजिबात चिटकत नाही. आणि ह्याला तो एक साधारण दोन तीन मिनटं लागतात असा गोळा तयार व्हायला. दोन तीन मिनिटांनी काय करायचं की असा छान गोळा तयार झाला की ह्याला एका जागेवर असं एका ठिकाणी जमा करायचं आणि त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून याला जवळपास तीन ते चार मिनटं अगदी कमी गॅस करायचा, सगळ्यात कमी लो गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनटं हे तसंच ठेवायचं. मध्ये अजिबात हलवायला किंवा बघायला जायचं नाही. डायरेक्ट तीन चार मिनटानंतर आपण त्याला बघू शकतो. हे बघा, तर आता हे एकदम परफेक्ट झालेलं आहे, काहीच बघायची गरज नाही. तुम्ही खाऊन बघू शकता, कच्चं नाही लागलं तर झालं, परंतु असं आता मला अंदाज आलेला आहे त्याच्यामुळं माहिती आहे की झालं आहे. ओके, त्यानंतर तोपर्यंत मी खाली ताटाला थोडंसं तेल लावून ठेवलेलं होतं आणि तो गोळा जो आहे तर तो ह्याच्यामध्ये टाकून घेतला. खूप गरम आहे त्यामुळे थोडंसं उलटण्याने मी असं पसरून घेते आणि थोडंसं मला वाटलं हाताला सोसेल इतकं तर थोडंसं पाणी लावून त्याला हाताने पसरून घ्यायचं. आणि हे गरम गरम असतानाच करायचं, कारण गार झाल्यावर ते पसरत नाही आणि त्याच्या वड्या पण पडत नाही. त्यामुळे थोडंसं अगदी थोडं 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 हाताला पाणी लावून, खूपच गरम आहे, माझ्या हाताला अक्षरशः चटके बसत होते, हात थोडासा लाल झाला होता, कारण इतकं गरम गरम त्याला लगेचच करावं लागतं, त्याला थापावं लागतं असं आपल्या डिशमध्ये. तुम्ही अगदी उलटी प्लेट करून त्याला तेल लावून असं थापलं तरी चालतं, किंवा कोणी कोणी किचन ओट्यावर पण असं छान पद्धतीने थापवतात, परंतु मी असं छान ताटाला तेल लावून थापवत असते. तर असं करून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यावर आपल्याला पेरायचं आहे किंवा आपल्याला ह्याच्यावर गार्निशिंग म्हणू शकतो आपण. तर मस्त ओल्या खोबऱ्याचा असेल, ओलं खोबरं असेल तर अतिउत्तम, नाही तर आपलं सुकं खोबरं किसून आणि मस्त छान वरतून कोथिंबीर, तर खूप छान दिसते. हे बघा, मी मस्त खोबरं आणि कोथिंबीर किसून आणि चिरून ठेवलेली होती. त्यानंतर हे गरम असतानाच ह्याच्या छान वड्या वड्यांचा आकार द्यायचा. लहान मोठ्या कशा वड्या पाडायच्या, कोणत्या आकाराच्या पाडायच्या हे तुम्ही करू शकता. तर इथे आता गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत, परंतु वड्या लगेचच काढायची घाई करायची नाही, मग ते थोडंसं तुटल्यासारखं होतं. तरी मी तुम्हाला एक करून दाख दाखवते काढून. हे बघा, छान अशा वड्या पडलेल्या आहेत, परंतु त्या अजून गरम आहे. थोडंसं गार झालं की मी तुम्हाला दाखवते. खूप छान अशा वड्या होतात. आता एक वडी यातली मी खाऊनही बघतेय, तर येस, खूप छान परफेक्ट मीठ वगैरे पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे थोडंसं गार झालंय आणि आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, वाव, किती छान, म्हणजे सगळ्या वड्या अशा अलगद निघतात गार झाल्यानंतर. खूप छान ह्याची प्रोसेस फक्त पटापट करावी लागते. जसं सांगितलं तसं केलं तर अगदी पहिल्या प्रयत्नात पण खूप छान होतं. तर तुम्ही नक्की करून बघा, बनवून बघा. अशाच खायला पण ह्या खूप छान लागतात. अशाच जरी नाही खाल्ल्या तर मस्त छान काळ्या मसाल्याची आमटी त्याच्यामध्ये टाकून ह्या खाऊ शकता. अतिशय छान लागतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत याला. इकडे आम्ही पाटवडी म्हणतो. अ, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की सांगा कमेंट करून, अ, ह्याला नेमकं काय म्हणतात. तर आता इथे मी म्हटलं की मस्त पाटवडी केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये, अ, छान आता आपण कांदा आणि मी इथे खोबरं जे आहे तर ते भाजून घेते आणि त्यानंतर मी इथे काळ्या मसाल्याची आमटी करणार आहे आणि त्याचबरोबर भाकरी करणार आहे. तर आजचा बेत अगदी मस्त असणार आहे. अगदी म्हणजे नॉनव्हेजला पण लाजवेल एवढा छान बेत असतो हा. व्हेजिटेरियनवाल्यांनी तर हे नक्की ट्राय करायलाच हवं. अ, जर तुम्ही नसेल केलं तर तुम्ही करून बघा. काळ्या मसाल्याच्या आमटीबरोबर हे खाऊन एकदा बघा. खूप ठिकाणी केलं जातं, प्रत्येकाकडे वेगवेगळी नावं आहेत. आता प्रत्येक भागामध्ये नेमकं काय म्हणतात याला मला माहिती नाही, परंतु हे खूप सोपं आहे. मला पहिले खूप अवघड वाटायचं की मला नाही जमणार, आपल्याला अशा गोष्टी येत नाही, आपलं साधं सोपा स्वयंपाक बरा. पण खरं सांगू का, मी पहिल्या प्रयत्नात सुद्धा माझं अजिबात चुकलेलं नव्हतं आणि हे मला मी दुसऱ्या तिसऱ्या वेळेस केलं असेल तरी पण छान परफेक्ट जमलं, तर तुम्हालाही जमू शकतं. त्यामुळे बिनधास्तपणे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही करून बघू शकता. फक्त जे जे सांगितलं आहे ते त्या सगळ्या गोष्टी करा, म्हणजे जेणेकरून ते चुकणार नाही. त्यानंतर आता इथे मी कांदा आणि खोबरं मस्त छान, अ, काळं करून घेतलं आहे आणि त्यानंतर त्याला मिक्सरला फिरवून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये, अ, थोडंसं, अ, लसूण वगैरे टाकून घेतला होता. त्याचबरोबर इकडे मी आता पातेल्यामध्ये फोडणी देणार आहे. माझी सवय आहे, मला काळ्या मसाल्याची भाजी करायची असली ना की, अ, कढईपेक्षा पातेलंच छान वाटतं, त्याच्यामध्ये छान मला करता येते भाजी. तर आता तुम्ही पातेलं कढई कशामध्ये कस करू शकता. आता मस्त जिरे मोहरी, त्यानंतर तेलातच मी थोडंसं लाल तिखट, काळं तिखटाचे दोन चमचे आणि त्याचबरोबर जे काही मिक्सरला वाटण काढून घेतलं तर ते वाटण असं सगळं मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर हे बघा, आता छान ह्याला मी परतून घेणार आहे. हे परतेपर्यंत मी इकडे दुसऱ्या गॅसवर ना, अ, थोडंसं जरा, अ, भाकरी करून घेणार आहे, कारण ह्याला थोडासा वेळ लागतो. हे आपण फक्त भाजून घेतलं होतं गॅसवर, काळं करून घेतलं खोबरं आणि, अ, कांदा. तर ह्याला थोडंसं ग्रेव्ही व्हायला, ग्रेव्ही छान झाली ना की भाजी पण छान लागते. त्यामुळं अगदीच घाई करायची नाही काळ्या मसाल्याची भाजी करताना. ग्रेव्ही छानशी तेलामध्ये परतून घ्यायची, अगदी त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आणि याला नक्कीच थोडासा वेळ लागतो. तर ती होतीये, मधून मधून मी याला हलवत राहणार आहे.
तर हे होईपर्यंत मी इकडे पटकन चार भाकरी टाकून घेते. रात्रीची वेळ आहे त्यामुळे प्रत्येकाला माझ्या हातच्या छोट्या छोट्या भाकरी असतात, त्यामुळे प्रत्येकाला अगदी एक एक भाकरी म्हटलं तरी आम्ही चौघंजणं आहोत तर चार भाकरी पुरेशा होतात. आणि त्याचबरोबर मी याच्या आधीच भात लावून घेतला होता. अनुला वरण भात खायचा होता, तर वरण भातासाठी मी सगळ्यांसाठीच मग भात लावून घेतला होता. तर काळ्या मसाल्याच्या आमटी आहे आणि त्याच्याबरोबर भात नाही असं होऊच शकत नाही, कारण भात आणि काळ्या मसाल्याच्या आमटीचं काहीतरी वेगळंच कॉम्बिनेशन आहे, ते खूपच छान लागतं. अगदी ते शिळं झाल्यानंतर सुद्धा खूप छान लागतं. त्यामुळे तर हे बघा, आता एवढं पटापट मला भाकरी जर आल्या असत्या तर किती छान झालं असतं ना, परंतु आपल्या एडिटिंगची कमाल आहे की पटापट होतंय, नाहीतर मला खूप वेळ लागतो भाकरी व्हायला, कारण चपात्या मला पटापट जमतात परंतु भाकरी एवढं परफेक्ट जमत नाही. पण आता जमायला लागल्या, कारण मी रोज उत्कर्षला सकाळ संध्याकाळ भाकरी करते, त्यामुळे बऱ्यापैकी छान मला भाकरी जमायला लागलेल्या आहेत. तर भाकरी करता करता माझं लक्ष इकडच्या गॅसवर पण आहे, कारण इकडं जे काही आपण पातेल्यामध्ये ठेवलं आहे ना, खूप जण म्हणतील की पातेल्यात का केलं, कढईत का नाही केलं, तर असं काही नाही आहे. मला जे सोपं वाटतं, मला जे जमतं तसं मी केलेलं आहे. पातेल्यात पण छान होतं आणि जर कढईमध्ये केलं तर कढईत पण छान होतं, परंतु पातेल्यामध्ये कसं मला अंदाज येतो की किती जणं आहेत आणि किती जणांसाठी किती आमटी पुरेल, बस होईल किंवा खूप होणार नाही, त्यामुळे मी पातेल्यात करते. अदरवाईज असं काही नाही आहे. मी खूप वेळा कढईमध्ये सुद्धा काळ्या मसाल्याची आमटी केलेली आहे. तर आता छान माझ्या भाकरी होईपर्यंत मी इकडे छान मसाला जो आहे तर तो परतून घेते आणि मस्त मसाला त्याचं काम परतवण्याचं सुरू आहे आणि इकडे माझे भाकरीचं पण काम सुरू आहे. तर हे बघा, मध्ये मध्ये मी याला हलवतीये कारण पातेलं आहे त्यामुळे, आणि त्यात स्टीलचं पातेलं आहे त्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, परंतु थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागतं. याच्याऐवजी कढई असती तर एवढं काही टेन्शन नाही. तर आता याला पुन्हा एकदा मी झाकून ठेवले, मस्त तेल सुटेपर्यंत ह्याला छान परतून घेणार आहे. तर चला आता मी पटापट भाकरी तयार करून घेते आणि मग मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवते. तर हे बघा, ही शेवटची भाकरी भाकरी झाली की मग आता मी आता जे काही इकडे आपण ठेवले ना काळ्या मसाल्याची आमटी, तर त्याला पण छान त्या ग्रेव्हीला मस्त छान तेल सुटलेलं आहे, खूप छान. आता जवळपास पंधरा दहा पंधरा मिनटं ती छान आपली शिजवून घेतल्यानंतर अतिशय छान त्याला तेल सुटलेलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालून घेणार आहे. म्हणजे भाकरी पण झाल्या, आमटी पण झाली. भांडे तर इतके पडलेत ना, कारण मी स्वयंपाकाला लागण्याच्या आधी मस्त छान जामून पण करून घेतले होते, त्याचे पण भांडे होते. तर म्हटलं चला आता जेवण झाल्यानंतर एकदमच सगळे घासते, थोडे थोडे घासायला मला आवडत नाही भांडे, एकदमच घासता येईल. तर इकडे आमटी पण रेडी आहे. आता मध्यम गॅस करून मी याला छान उकळी आणून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण ॲड करणार आहे. मीठ टाकायचं राहिलं आहे.
आणि ज्या भाकरी आहेत तर त्या छान झालेल्या आहेत. इकडे मी आता डब्यामध्ये ठेवून देते जेणेकरून भाकरी नरम राहतील, नाहीतर अशाच ठेवल्या की त्या मग कडक होतात आणि मग ते चावल्या जात नाही त्यामुळे. तर हे बघा इथे आता रेडी झालेलं आहे, आमटी पण रेडी झालेली आहे. त्याचबरोबर थोडंसं किचन ओटा साफ करून घेते. मला मध्ये मध्ये असं किचन ओटा पुसायचं थोडंसं जरा आहे, कारण हात धुणं आणि किचन ओटा पुसणं हे माझं स्वयंपाक करताना खूप वेळा होतं. म्हणजे मोजलं तर ते पंधरा वीस वेळा तर नक्कीच होईल खरंच, कारण मला हात धुवायला आणि मध्ये मध्ये किचन ओटा पुसायला खूप आवडतो. थोडंसं हाताला लागलं की पटकन लगेचच हात धुवायला आवडतो. तर आमटी झाली होती, जेवणं झालीत आणि त्यानंतर भांडे तुम्ही बघू शकता अतिशय खूप जास्त पडलेले आहेत भांडे. परंतु आता मी पटापट पटापट सगळे भांडे घासून घेते. दहा पंधरा मिनिटामध्ये सगळे भांडे होतील. आणि हे बघा, कारण एखादं काहीतरी स्पेशल आणि वेगळं काहीतरी केलं ना की भांडे पडणारच, त्याला काही करू शकत नाही. तर आणि त्यात काय कमी म्हणून नवऱ्याने तर त्यांचा टिफिन पण आणून दिलेला आहे. दरवेळेस ते विसरतात टिफिन द्यायला, परंतु आज त्यांनी एवढे मोठे भांडे बघून अजून त्यांना लक्षात आलं आणि त्यांनी टिफिन पण आणून दिला त्यांचा ऑफिसचा जो काही म्हणजे दुपारी मी त्यांना डब्बा दिलेला होता ना, तर तो डब्बा पण. तर चला आता मी पटापट सगळे भांडे जे आहेत तर ते घासून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर तुम्ही पाहिलं खूप भांडे होते, भांडे आवरून घेतलेले आहे. त्यानंतर आता मी किचन ओटा आवरून घेते आहे. किचन ओटा मी रोज रात्री आवरतच असते, परंतु आज जरा थोडंसं जास्त खराब झाला आहे, कारण थोडीशी काळ्या मसाल्याची आमटी केली होती, त्यामुळे त्या टाईल्सवर सगळं काळं ते म्हणजे मसाल्याचे जे काही आहे तर ते सगळे शिंतोडे उडाले होते आणि ते मी सकाळपर्यंत तसं नाही राहू देऊ शकत, कारण मला तशी झोपच येणार नाही. त्यामुळे किचन ओटा क्लीन केल्याशिवाय मला बरं वाटत नाही. तर आता किचन ओटा छानसा क्लीन करून घेते, जेणेकरून सकाळी उठलं की फ्रेश किचन ओटा असला ना की मग आपल्याला सकाळचा टिफिन करायला किंवा सकाळची कामं करायला पण सोपं जातं. तर हे माझं रोज रात्रीची क्लिनिंग आहेच आहे. मी खूप वेळा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपला किचन ओटा ना नेहमी स्वच्छ असला ना की आपल्याला पण काम करायला उत्साह येतो. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर अगदी ते भांडे सिंकमध्ये आणि खूप किचन ओटा घाण असला ना की आपलं बघूनच आपला दिवस खराब जातो. त्यामुळे उद्याचा दिवस जर छान फ्रेश आणि मस्त घालवायचा असेल तर आज रात्रीची क्लिनिंग किचनची, स्पेशली क्ली किचनची ती खूप महत्त्वाची आहे, तर ती मी करून घेते आहे. आणि मी रोज छान गॅस ओटा वगैरे क्लीन करून घे घेते ना रात्री, त्यामुळे माझ्या घरामध्ये झुरळांचं पण प्रमाण म्हणजे लिटरली आता तर झिरो झालेलं आहे. पूर्वी खूप झुरळं होती, परंतु या सगळ्या क्लिनिंगच्या सवयीमुळे या गोष्टी मी टाळल्यात. अजिबात झुरळ, डास, किडे, मुंग्या माझ्या किचनमध्ये अजिबात बघायला मिळत नाही, कारण हे मी नेहमी स्वच्छ ठेवते आणि त्याची नेहमी काळजी घेते. तर हे सगळं आता क्लीन करून झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी सगळ्यात लास्टला सगळा किचन ओटा क्लीन झाल्यानंतर दाखवते किती छान वाटतोय बघा. बघायला पण छान वाटतोय आणि खूपच मस्त फ्रेश वाटतंय. त्याचबरोबर आता रात्रीसाठी अनुलसाठी मी दूध गरम करून देणार आहे.
आपण कितीही लवकर की किंवा किती पटापट सगळी कामं आवरली तरी मुलांचं सगळं व्यवस्थित केल्याशिवाय त्यांना आपण झोपवू शकत नाही, नाहीतर मग ते रात्रभर त्रास देतात. त्यामुळे आता अनुचा खाऊ तयार करते, तिला पोटभर खाऊ घालते आणि मग मी तिला झोपी लावणार आहे. तर हे सगळं किचन ओटा आवर आवरण्याच्या नादात माझं खालची जी फरशी आहे तर ती झाडायचीच राहून गेली होती. तर खूप उशीर झाला होता, परंतु म्हटलं की कंटाळा करून जमणार नाही, नाहीतर परत काय होतं ना की असं सांडलेलं असलं की त्याला मुंग्या किंवा झुरळं होतात. त्यामुळे पटापट आता हे सगळं झाडून भरून ठेवते आणि ऑल डन, त्यानंतर सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात आणि तुम्हाला घराशी रिलेटेड व्हिडिओज आवडतात का? स्वच्छता आवडत असेल, नीटनेटकपणा आवडत असेल, घर ऑर्गनाईज कसं ठेवायचं हे आवडत असेल तर हेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी नेहमी घेऊन येत असते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर त्या कोपऱ्यात लाल कलरच्या याच्यामध्ये सबस्क्राईबचं बटन आहे, ते प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप thank you.